मला ज्या काही अडचणी आल्या त्यात मी काय शिकलो या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. फायनलकीमध्ये माझे बारा मार्क कमी झाले आणि माझी पूर्वपरीक्षा गेली. माझं लग्न झालं होतं, मला मुलगा होता, मी जॉब सोडला होता आय टीमधला. आपली संगत जी आहे अभ्यासू मुलांचीच असावी, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आत्म्याचे नाव अविनाश हे पुस्तक आहे, त्या पुस्तकाने मला खूप प्रेरणा दिली. लढा खडतर होता, कठीण होता, माझा माझ्याशीच होता. लढा खडतर होता, कठीण होता, माझा माझ्याशीच होता. आशा निराशेचा खेळ होता. मी हार न मानता लढलो, मी हरलो व शेवटी जिंकलो. पुढेही लढा असेल, खडतर असेल, कठीण असेल, माझा माझ्या सोबत असेल, माझ्या विरुद्ध असेल, मी लढेन ही, पडेन ही व शेवटी जिंकेन ही.
सनी चव्हाण मूळचा तुळजापूरचा, त्याचं बी ई मेकॅनिकल झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आठ वर्ष कॉग्निझंट कंपनीमध्ये काम करत होता. दोन हजार एकोणीसपासून मात्र पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि निवड सहाय्यक गटविकास अधिकारी वर्ग दोन. सनीला विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय धर्माधिकारी सर व इतर सर्व मान्यवर, दोन हजार बावीसमधील यशस्वी सर्व माझे सहकारी अधिकारी, उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक. मी दोन हजार एकोणीसमध्ये पूर्ण वेळ एम पी एस सीची तयारी सुरू केली होती. त्याच्या आधी मी सॉफ्टवेअर कंपनीमध्ये जॉब करत होतो. जॉब करत असताना मी पूर्वपरीक्षा पास होत होतो, परंतु मुख्य परीक्षेमध्ये मला अपयश येत होतं. मी इथं माझा एक बोलण्याचा उद्देश हा आहे की जे तुम्ही होणारे भावी अधिकारी आहात, जे परीक्षेची तयारी करत आहात, तर तुम्हाला मला ज्या काही अडचणी आल्या त्यात मी काय शिकलो या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. तर एकोणीसमध्ये मी पूर्ण वेळ तयारी सुरू केली, परंतु त्या वर्षी माझी पूर्वपरीक्षाच दोन मार्कनी गेली. फायनलकीमध्ये माझे बारा मार्क कमी झाले आणि माझी पूर्वपरीक्षा गेली. माझं लग्न झालं होतं, मला मुलगा होता, मी जॉब सोडला होता आय टीमधला. तरीसुद्धा माझं कुटुंबीय माझ्या पाठीशी होतं आणि मी परत चांगली तयारी केली आणि तुम तो जो मिळाला वेळ होता मला, त्यावेळेस मी मुख्य परीक्षेच्या सिलेबसच्या प्रत्येक मुद्द्याच्या notes काढल्या, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिल्या आणि माझी मुख्यची पण चांगली तयारी केली. आणि पुढील वेळेस मी पूर्वपरीक्षा पण पास झालो, मुख्य पास झालो, परंतु मुलाखतीच्या टप्प्यावर त्यावेळेस मला अपयश आलं. यामध्ये एक मी गोष्ट सांगतो, म्हणजे मला अनेक जण विचारतात म्हणून सांगतो की आपण एखाद्या वेळेस पूर्वपरीक्षा नापास होतो, त्यानंतर आपल्याला भीती वाटते की येणारी पूर्व परीक्षा मी पास होईन का, माझं कसं होईल, हे अनेकांनाही भीती वाटते. तर यावेळे या, या प्रसंगी अशी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जी परीक्षा देणार आहोत तिथं आपण आधी काय होतो, आपल्याकडे पोस्ट होती का, आपण आधी ती परीक्षा पास झालो आहे का, हे गौण आहे. आपण दिलेले प्रश्न सोडवले, आपण मार्क आणले, आपण ती परीक्षा पास होतो. त्यामुळे तो जो भीती आपली मागची की मी मागची परीक्षा पास झालो नाही तरी होईन का, ती भीती काढून टाका. त्यानंतर मुलाखतीच्या टप्प्यामध्ये मला दोन हजार बावीसला मुलाखत झाली वीसची, त्यामध्ये अपयश आलं. परंतु त्यानंतरसुद्धा मी परत पुढची तयारी चालूच ठेवली. मुख्य परीक्षेला जे विषय असतात त्यांच्यामध्ये अजून आपले मार्क्स कसे वाढवता येतील हे पाहिलं आणि मुख्यच्या विषयांमध्ये मी सुद्धा चांगले मार्क्स आणले आणि बावीसला मी मुख्य चांगल्या मार्कांनी पास झालो. बावीसला मुलाखतीच्या टप्प्यामध्ये मला आपल्या Chanakya Mandal परिवाराचा एक व्हॉट्सअप ग्रुप होता, मयूर पाटील सरांनी तो बनवला होता. मी तुळजापूरमध्ये राहत होतो, तिथं राहूनसुद्धा मला खूप चांगल्या प्रकारे या ग्रुपच्या माध्यमातून तयारी करता आली. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती त्या ग्रुपच्या माध्यमातून तयारी करता आली, त्याचा मला फायदा झाला आहे. याचा मी म्हणजे इथं विशेष उल्लेख करतो, धन्यवाद म्हणतो त्यासाठी. त्यानंतर आता पुढच्या वर्षीपासून ऑब्जेक्टिव्हची जी काही मुख्य परीक्षा आहे ती लेखी होणार आहे, परंतु पूर्वपरीक्षा ही ऑब्जेक्टिव्हचीच राहणार आहे. तर ऑब्जेक्टिव्ह परीक्षेचा जो पेपर आहे तो अनेकांना सोडवताना काही प्रश्न नाही आले तर त्यांना दडपण येतं. वर्षभर अभ्यास करूनसुद्धा ते विद्यार्थी परीक्षा पास होत नाहीत, अख्खं वर्ष वाया जातं. तर ते येऊन येऊन एक महत्त्वाची सूचना सांगतो तुम्हाला की पेपर सोडवताना पहिल्यांदा एक प्लॅन ऑफ ॲक्शन बनवा, कागदावरती लिहा, मी हॉलमध्ये गेल्यावरती काय करणार आहे. मी सुरुवातीला इमॅजिनेशन करणार आहे की मला चांगला पेपर जाणार आहे, मला काही चार प्रश्न नाही आले सलग तरी मी घाबरणार नाही आहे आणि मी ते चांगल्या प्रकारे सोडवणार आहे. त्यानंतर ठरवा तुम्हाला आधी कुठले विषय सो सोडवायचे आहेत, ते म्हणजे राज्यघटना असेल किंवा भूगोल असेल, सिक्वेन्स ठरवा, त्या सिक्वेन्सनी तो पेपर सोडवा. याच्यामध्ये पण राज्यघटना सोडवत आहात आणि काही सोपा प्रश्न तुम्हाला येत नसेल, समजा राष्ट्रपतीचं कलम विचारलं आहे, बावन्न का त्रेपन्न मी कन्फ्यूज होत असेल, तर तिथे हा विचार करायचा की हा प्रश्न मी खूप वेळा केला होता किंवा अभ्यास केला होता, आता कसा येत नाही, हा विचार करायचा नाही, त्याला स्किप करायचा, पुढचा क्वेश्चन घ्यायचा. अनेकांना माहिती असेल परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. असं समजा सलग तीन चार जरी प्रश्न स्किप केले तरी टेन्शन घ्यायचं नाही, पटापटा पुढचे प्रश्न सोडवायचे, अडला की गोल करायचा आणि सो सोडवता आला तर तो उत्तरपत्रिकेवरती लिहायचा. अशा पद्धतीनं तुम्ही एक एक विषय सोडवायचा, राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी, एक राऊंड करायचा, परत दुसरा राऊंड, असं करत तुम्ही पेपर सोडवा, त्यामुळे बिलकुल दडपण येत नाही परीक्षेमध्ये. तर ही एक गोष्ट महत्त्वाची मला वाटते. अजून एक गोष्ट, सध्या स्पर्धा परीक्षेमध्ये ॲव्हरेज एज वाढत आहे. म्हणजे मी पाहतो राज्यसेवेची तयारी करणारे अनेक मुलं पूर्व, मुख्य, मुलाखत कुठल्या तरी टप्प्यामध्ये अपयश येतं आणि ते वर्ष जातं. अशी तीन चार पाच वर्षसुद्धा गेलेली भो भरपूर मुले आहेत. तर त्यांच्यासाठी सांगतो की या फेजमध्ये आपण सकारात्मक राहणं गरजेचं आहे, काही चांगली पुस्तक वाचणं गरजेचं आहे. जसं की माझ्या फेजमध्ये मी मी पण अपयश पाहिलं आहे सर्व टप्प्यांवरती, तर त्यावेळेस मी काही चांगली पुस्तकं वाचली. त्यातील एक आहे की म्हणजे आपल्या धर्माधिकारी सरांवरतीचं पुस्तक आहे, ते आत्म्याचे नाव अविनाश हे पुस्तक आहे. त्या पुस्तकाने मला खूप च प्रेरणा दिली. सरांचा जो प्रवास आहे त्यात तो मांडलेला आहे, तर ते पुस्तक जरूर वाचा. त्याचबरोबर भीष्मराज बाम सरांचं विजयाचे मानसशास्त्र हे पुस्तक आहे, ते सुद्धा पुस्तक तुम्ही जरूर वाचा, याचा तुम्हाला निश्चितच तयारीमध्ये फायदा होणार आहे. त्याचबरोबर जे अभ्यासू मित्र असावेत, आपली संगत जी आहे अभ्यासू मुलांचीच असावी, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात घ्या. आणि शे शेवटी एक मी कविता सांगतो तुम्हाला, म्हणजे मी लिहिलेली आहे, मला वाटतं ते मी सांगतो. मला जो वाटलं, मी जो हा माझा प्रवास होता, जॉब सोडून लग्न, मुलं, अपयश, थोडासा मला खडतर काळ वाटला, कठीण काळ वाटला. आणि याच्यामध्ये काही व्यक्तींची नाव घेणं राहून जातील, मी विशेष करून त्यांचा उल्लेख करतो. माझे वडील रामभाऊ चव्हाण कादे, माझी पत्नी नूतन, माझी आई गोदावरी, या तिघांनी मला खूप सपोर्ट केला. मी अभ्यास करत होतो, परंतु यांचा सपोर्ट जर नसता तर मी इथंच उभा राहू शकला नसतो. त्याचबरोबर माझा गावाकडचा मित्र कुश, माझा पुण्यातील मित्र सागर देशमुख, अजून एक मित्र दीपक, आणि अजून एक माझा मित्र आहे जो आता एस टी आयसुद्धा झाला आहे, त्याला एकच डोळा आहे, परंतु तो जिद्दीने अभ्यास करतो, असा एक माझा मित्र आहे, माडे त्याचं आडनाव आहे. तर तो, यांचे मी सर्वांचे आभार मानतो. आणि एक छोटीशी तुम्हाला कविता सांगतो की लढा खडतर होता कठीण होता, माझा माझ्याशीच होता. लढा खडतर होता कठीण होता, माझा माझ्याशीच होता. आशा निराशेचा खेळ होता, मी हार न मानता लढलो, मी हारलो व शेवटी जिंकलो. पुढेही लढा असेल, खडतर असेल, कठीण असेल, माझा माझ्या सोबत असेल, माझ्या विरुद्ध असेल, मी लढेन ही, पडेन ही व शेवटी मी जिंकेन ही. धन्यवाद.